नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जो इंग्रजीत असतो तो राणीला घेऊन कंपनीमध्ये गेलेला असतो. पण आता घरी पाहुणे सगळेजण विचार करतात की आता आता राणीची सुपारी फोडून घ्यायची. तर आता जो इंग्रजीतच्या आईन त्या सगळे तिथंच थांबलेले असतात आणि आता सुपारीचा कार्यक्रम चालू होतो. तर आता इकडं जी राणी असते तिला तिथे शूटिंगसाठी तो इंग्रजीत घेऊन आलेला असतो. तिथे चिकू पण असते आणि आता त्या राणीला ॲक्टिंग जमतच नाही. तर आता इंग्रजीत खूप चिडतो, म्हणतो की हिच्याच्याने होऊच शकत नाही आहे, हिला काही करताच येत नाही आहे. तर आता चिकू म्हणते की अरे दादू तू शांत बस बरं, तू कशाला बोलतोय, जमतंय तिला, करेल ती, थांब तू. तर आता म्हणते की अरे हे बघ आता नाही राणी, तुला मी सांगते कशी करायची ॲक्टिंग. तर राणी म्हणते की अगं मला खरंच जमत नाही आहे, मला नाही येते, मी नाही करू शकत. तर एवढे माणसं आहे माझ्यासमोर, मी कसं करू? तर आता ती म्हणते की अगं तुझ्यासमोर कुणीच नाही असं समज आणि ॲक्टिंग कर. तर आता ती म्हणते की एवढे माणसं असताना मी कसं समजू की कोणीच नाही आहे, अगं माझ्यासमोर तर एवढी माणसं आहेत, मला नाही जमू शकणार अगं चिकू. तर आता लगेच ती म्हणते की अगं चिकू म्हणते जमन तुला, कर तू फक्त. तर राणीला आता लगेच ती म्हणते की तू चेहऱ्यापुढे वेडेवाकडे असे चेहरा करून घरी कोणी नसेल तर आरशात पाहत बसते ना, मग तशीच ॲक्टिंग करायची तुला, तिथे इथे हेच करायचं आहे. तर आता लगेच इंग्रजीत ओरडतो आणि म्हणतो अगं चिकू नाही जमत आहे तिला, कशाला सांगते तू, नाही येत तिला काहीच. तर आता चिकू म्हणते दाद्या तू शांत बस, अजून आम्ही तिला शिकवते आहे. तर आता ती म्हणते की मग तेच तुला इथे करून दाखवायचं आहे. तर राणी म्हणते की चालेल मी तयार आहे, मग कसं करायचं मला सांगा, असं ती राणी म्हणते. तर आता इकडे सुपारीचा कार्यक्रम वगैरे चालू असतो. तर सुपारी फुटते आणि आता ते म्हणतात लग्न फिक्स झालंय. तर आता नवरदेवाची आई म्हणते की चला यावं लागेल आता आम्हाला. आणि राणीच्या आईला म्हणते की हे बघा आम्ही तुम्हाला सांगितलं एवढी सामानाची यादी, सामान आमच्या घरी पोहोच करा लग्न होण्याच्या अगोदर, म्हणजे कसं आम्हाला पण सोयीस्कर पडेल. आता निघतो आम्ही, आम्हाला खूप उशीर झाला आहे, परत पुढची तयारी करायची आहे असं म्हणते. तर आता लगेच इंग्रजीतची आई मनातल्या मनात म्हणते की बरं झालं राणीची सुपारी फुटते, नाही तर मला याच्याशी काही घेणं होतं, पण माझ्या इंग्रजीतच्या आयुष्यात ती पोरगी नको यायला ना, त्यामुळं मी सगळं करते आहे असं ती म्हणत असते. तर आता ती म्हणते की आता सुपारी वगैरे सगळं फुटलं, पण राणीच्या आईला खूप टेन्शन येतं, नेमकं यांना एवढं सामान द्यायचं कुठून. आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.